कशाला म्हणतोय आणि आम्ही बदलतोय म्हणजे नक्की काय बदलतोय आणि काय करतोय? पवित्र शास्त्र बायबल सांगतं, खोटं बोलू नको, चोरी करू नको, आई वडिलांचा सन्मान कर. जर एखादा पवित्र शास्त्र बायबल वाचून ह्या गोष्टी पाळू लागतो तर तो काय धर्मांतर करतो का? इथं लग्न करायला परवानगी अठरा वर्षाच्या मुलाला मुलीला गव्हर्नमेंट तिथं हस्तक्षेप करू शकत नाही, प्रशासन काय म्हणू शकत नाही, कारण ते सज्ञान झाले. मग ज्यांच्यावर तुम्ही ठपका ठेवत आहात, जे धर्मांतर करून आले किंवा ज्यांचं धर्मांतर झालं त्यांचं वय तपासून पाहिलं का? असं म्हटलं जातं की भोळ्या बाबड्या जनतेच्या आमच्या फसवलं जातं. अरे अठरा वर्षाच्या लोकांना जर तुम्ही भोळे बाबड्या म्हणत असाल तर कुठंतरी आमची शिक्षण व्यवस्था, कुठंतरी आमचे संस्कार हे कमी पडत आहेत. जर आम्हाला आमिष देऊन धर्मांतरण केलं असं म्हटलं जातं तर आम्ही असं म्हणू की तुम्हाला हे आळ लावण्यासाठी कोण पैसे देतं हे तपासून पाहता का? कारण आम्ही दिलेलं आजपर्यंत इथं आहे का कोणी हातवर करून दाखवू शकतं का की आम्हाला कुणाला तरी आमिष दाखवलं पैशाचं? आहे कोणी या ठिकाणी? कुणीच नाही. जर धर्मांतर करून घेणं, जबरदस्तीने करून घेणं एवढंच महत्वाचं होतं तर ज्या आमच्या आदर्श सावित्रीबाई फुले आहेत, जे आमचे ज्योतिबा फुले आहेत, त्यांना ख्रिस्ती मिशनरांनी शिकवण दिली, त्यांनी त्यांना का ख्रिश्चन नाही केलं? आज आमच्या पाठीमागे आदर्श बाबासाहेबांचा पुतळा आहे. आम्ही सर्व त्यांनी दिलेलं संविधान पाळून पाऊल पुढे टाकत आहोत. आम्ही कधी तपासून पाहिलं का इंग्लंडला त्यांना कोणत्या समाजाच्या लोकांनी शिक्षण दिलं? संस्कृतमध्ये दिलं, हिंदीमध्ये दिलं, इंग्लिशमध्ये दिलं. आज आम्ही रेल्वेने प्रवास करणार थांबवणार का? का? कारण त्याच्यामध्ये हात ख्रिस्ती लोकांचा आहे. आज आम्ही मोबाईल वापरायला, कार वापरायला थांबणार का? का? कारण त्याच्यामध्ये हात ख्रिस्ती लोकांचा आहे. आज आम्ही पेट्रोल भरणं थांबवणार का? का? कारण पेट्रोल इस्लामिक देशांमधून येतं म्हणून. का द्वेष वाढवत चालला आहात? त्या समाजकंटकांना मी एकच विचारेल की समाजामध्ये वितुष्ट उत्पन्न करून तुम्हाला काय फलप्राप्ती होणार आहे? इथं हिंदू मनुष्य ऐंशी वर्षाच्या वर जगत नाही, मुस्लिम वर्ष ऐंशी वर्षाच्या वर जगत नाही, पारसी ऐंशी शंभरच्या वर जगत नाही, ख्रिस्ती तरी कुठं दोनशे वर्ष जगणार आहे इथं? त्यामुळे तो ओढून ताडून ख्रिस्ती व्हा ख्रिस्ती व्हा करेल. आम्ही ओपन मध्ये पडतो, आम्हालाच नोकऱ्या मिळत नाहीत लवकर, संघर्ष करावा लागतो आणि इतर जण आणखीन आत घेऊन आम्ही संघर्ष कुठं स्वतःचा वाढू? म्हणून जे काही आळ होत आहे ते तपासून पाहणं गरजेचं आहे. आज I P S officer, मंत्री वर्ग, वकील, पुष्कळसे लोक रेड हँड पकडले जातात पैसे देताना घेताना. आज एक व्हिडिओ, आज एक कुठं बघितलंय का आजपर्यंत वीस सालापासून, आज दोन हजार पंचवीस आहे, वीस सालापासून आज ख्रिस्ती अनुयायी भारतामध्ये आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासून भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासून ख्रिस्ती समाज हा भारतामध्ये आहे. आज एवढ्या दोन हजार वर्षामध्ये एक व्यक्ती कुठे सापडली का अशी तुम्ही रेड हँड पकडली की हा ह्यांना आम्ही पैसे देताना पकडलं? मी तर म्हणाल चला आम्ही जर तांदूळ देतो ना, तुम्ही बिर्याणी का नाही देत? करा ना ट्रान्सफर. अरे पाचशे रुपये देऊन इकडचं मत तिकडे देणारे लोक ते या तांदूळाला जुमानतील का? आज लाखोनी करोडोनी चाललंय, कोण येणार तुमच्याकडे तांदूळ देऊन? आमचे मोदी साहेब देते पाच किलो, तेच आम्हाला पुरतंय, कशाला आणखी आम्ही घेऊ? आमिष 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 काय आहे काय आमिष? मी एकच विनंती करेल समाजातल्या प्रत्येक घटकाला, जर तुम्हाला सत्य तपासून पाहायचं असेल तर तपासून पहा, बायबल सांगता का नाही. तुमच्या अधिकाराच्या अधीन राहा, त्यांच्यासाठी प्रार्थना करा, तुमच्या शत्रूंच्यासाठी प्रार्थना करा. कैसराचे ते कैसराला. येशू ख्रिस्त सांगतो की इन्कम टॅक्स बुडू नका, इन्कम टॅक्स द्या. ही शिकवण त्या पवित्र शास्त्र बायबलमध्ये. आणि मी सगळ्यांना सांगल, पुस्तक म्हणून घ्या आणि वाचा, बघा एकदा काय त्याच्यात लिहिलंय. जर हिंदू म्हणून बायबल वाचाल तर समजणार नाही, जर मुस्लिम म्हणून बायबल वाचाल तर समजणार नाही, आणि त्यातल्या त्यात जर ख्रिस्ती म्हणून बायबल वाचाल ना तर अजिबात समजणार नाही. मी मनुष्य आहे, मला पापमुक्ततेची गरज आहे, त्या उद्देशाने हातामध्ये तो ग्रंथ घेऊन वाचायला सुरुवात केला, तुमचे सर्व गैरसमज दूर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जर आम्ही या ठिकाणी आज येण्याची वेळ जर आम्हाला आणली असेल तर त्या समाजकंटकाने, नाहीतर आमची कधीच इच्छा नाही की रस्त्यावर यावं, ट्रॅफिकसाठी प्रॉब्लेम व्हावं, पोलीस प्रशासनाला कामाला लावावं. नाही, आम्ही तुमच्यासाठी आहोत, तुमच्या सोबत आहोत आणि देश हितासाठी आम्ही सदोदित समर्पित लोक आहोत. या कधी चर्चमध्ये दर रविवारी ऐका, मंडळीमध्ये त्या आमच्या देशासाठी, निवडणुकांसाठी, सगळ्यांसाठी प्रार्थना होतात का नाही? याचं कारणच आहे आम्ही देशावर प्रेम करतो. याचं कारणच आहे की आम्ही संविधानावर प्रेम करतो. आणि जर संविधान प्रचार आणि प्रसाराची परवानगी देतं तर महत्वाची बाब तुम्ही पण करू शकता. तुम्हाला कोणी अडवलं? आम्ही जो काय प्रचार आणि प्रसार करत आहे ते नियमाला धरून, आम्हाला दिलेल्या गेलेल्या संविधानिक अधिकाराला धरून करत आहोत. हे आम्हाला समजणं गरजेचं. तर मी हीच विनंती करेल, जो द्वेष पसरवला जात आहे त्याला बळी पडू नका, जी बदनामी केली जाते त्याला बळी पडू नका. तर त्या गोष्टींच्या मूळ कारणाला उतरायचे प्रयत्न करा, सत्य शोधायचे प्रयत्न करा, कारण आमच्या देशाचं ब्रीद आहे सत्यमेव जयते. शेवटी सत्याचाच विजय होतो. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, मार्ग मी आहे, सत्य मी आहे आणि जीवन मी आहे.
आणि सत्याचा शेवटी विजय होईल. म्हणून कोणत्याही खोट्या नाट्या ऍडव्हर्टाइजमेंटला, खोट्या नाट्या प्रचा प्रचाराला बळी न पडता शहानिशा करावी व जे आम्ही सर्व तुमचे हितचिंतक, आमच्या सोबत तशीच मैत्री राहू द्या आणि आम्हालाही तुमच्याशी तशीच मैत्री करण्याचा तो ती संधी द्या, हीच सगळ्यांना विनंती. Thank you.